दे धडक बेधडक आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी, घटना, समस्या, विविध क्षेत्रातील सर्वदूर बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.
हॉस्पिटल बंद झालं पाहिजे आणि जे येथील इथं गरजू पेशंट असेल त्यांनी इथं हात जोडून विनंती करतो, तुम्ही इथं उपचारासाठी येऊ नका, याला टाळे ठोका.
दिनांक 20 फेब्रुवारी रोजी कर्जत तालुक्यातील मानिवली गावावर दुःखाचं सावट पसरलं. येथे राहणारा रोहित भगवान गवळी वय 15 वर्ष हा मुलगा मृत्युमुखी पडलाय. रोहितला शारीरिक त्रास होत असल्याने पायी चालत जात नेरळजवळ असलेल्या रायगड हॉस्पिटलमध्ये तो दाखल झाला होता. तिथे जाऊन सोनोग्राफी केल्यानंतर तुला अपेंडिक्स झाला आहे असं त्याला रायगड हॉस्पिटलच्या डॉक्टरांमार्फत सांगण्यात आलं. उपचारासाठी रोहितच्या नातेवाईकांकडे 20,000 रुपये भरण्यास सांगण्यात आले. नातेवाईकांनी पैसे भरल्यानंतर रोहितला ऑपरेशन थिएटरमध्ये नेण्यात आलं, मात्र तेथून तो जिवंत परतलाच नाही. डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. यानंतर रोहितच्या कुटुंबियांनी रायगड हॉस्पिटलसह डॉक्टरांवर हलगर्जीपणाचा आरोप करत रोहितच्या मृत्यूस हॉस्पिटलमधील शिकाऊ डॉक्टर कारणीभूत असल्याचे गंभीर आरोप केलेत. या दुःखद घटनेने गावावर शोककळा पसरली असून हॉस्पिटलमध्ये चालत गेलेला रोहित एकाएकी मृत होतो याबाबत ग्रामस्थ आणि नातेवाईक आश्चर्य व्यक्त करत आहेत. यावेळी मोठा जमाव हॉस्पिटल परिसरात जमल्याने कोणताही अनुचित प्रकार घडू नये म्हणून पोलीस प्रशासन हजर होते. नेरळच्या रायगड हॉस्पिटलला टाळे ठोका असा उद्विग्न आक्रोश जमावामार्फत करण्यात येत होता. नेरळ पोलीस ठाण्याचे प्रभारी अधिकारी शिवाजी ढवळे यांनी परिस्थिती हाताळून जमावास शांत केलं. रोहितचं शव शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आलंय. याबाबत अधिक तपास उपविभागीय पोलीस अधिकारी डी. डी. टेळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक नितीन मंडलिक करत आहेत.
स्वतः चालत आला इथं ऑपरेशनसाठी, त्या सोनोग्राफीसाठी स्वतः चालत इकडून तिकडे फिरत होता. जे डॉक्टर शिकाऊ होते त्याचं ऑपरेशन 3 वाजता आज चालू केला, ते पण आम्हाला न सांगताना, आणि ऑपरेशन चालू केला 3 3:30 वाजता, 4:30 वाजायला त्याचा मयत झाला. आम्हाला 6 वाजता ते कळवलंय. डॉक्टरांच्या हलगर्जी मुलं आमचा भाचा रोहित गवली.
आणि डायरेक्ट इथं पोलीस बंदोबस्त मागवला हॉस्पिटलवाले. अगोदर एक केस अशीच फसलेली आहे, तिथं चिरीमिरी, अगोदर एक केस अशीच फसलेली आहे, तिथं चिरीमिरी करून त्यांचा मिठवा मिठवा करून टाकला या लोकांनी.
पोलीस आल्यानंतर आम्हाला सांगतात का तुमचा पेशंट गेलेला आहे.
आणि आता या गोष्टीला परत दुसऱ्यांदा तसंच करण्याचा प्रयत्न चालू होता, पण आम्ही यापुढे असा कुणावर अन्याय होऊ नये यासाठी या गोष्टीचा आम्ही साठी यांना कायदेशीर कारवाई करत आहोत.
सगळे इथे शिकाऊ डॉक्टर आहेत.
lokshakti लाईव्हसाठी संदेश साळुंखे, नेरळ.
अशाच सच्चाई दर्शवणाऱ्या बातम्या पाहण्यासाठी lokshakti live news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.